लातूरची ऑक्सिजन फॅक्ट्री, बत्तीसशे झाडांच्या जंगलाचा वाढदिवस. ग्रीन लातूरचा हराभरा उपक्रम. लातूरमध्ये एक अनोखा आणि प्रेरणादायी उपक्रम पार पडलाय. माणसांनी लावलेल्या बत्तीसशे झाडांचं मनुष्यनिर्मित जंगलाने आज आपला पहिला वाढदिवस साजरा केलाय. ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनच्या या उपक्रमातून लातूर महानगरपालिकेच्या आयुक्त मानसी मीना यांचं मार्गदर्शन लाभलंय. लातूर शहराचा श्वास शुद्ध करणारा हा हिरवागार प्रकल्प जुना औसा रोडवरील पाटबंधारे विभाग वसाहतीत गेल्या पाच वर्षात बत्तीसशे झाडं लावून तयार झालेल्या हे मनुष्यनिर्मित जंगलाने आपला वाढदिवस साजरा केला. ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनच्या वतीने या उपक्रमाला साकार करण्यात आले असून देण्यात आला आहे. शहरीकरणामुळे हरित क्षेत्र कमी होत असताना अशी मानवनिर्मित जंगले ही काळाची गरज आहे. लातूर शहराच्या फुफ्फुसांसाठी हा उपक्रम आम्ही सातत्याने वाढवत राहणार आहोत, अशी शपथ ग्रीन लातूर फाउंडेशनचे सदस्य यांनी आज केला. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला फाउंडेशनच्या सदस्यांनी ऑक्सिजन फॅक्टरी परिसरात तीस जांभूळ झाडांची लागवड केली. परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी श्रमदान केलंय. माझा प्रवास अंकुर ते वटवृक्ष या संकल्पनेतून ही हिरवी क्रांती लातूरच्या इकोसिस्टमसाठी मोलाची ठरणार आहे. हे केवळ झाडांचं जंगल नाही, हे लातूरकरांचं ऑक्सिजन बँक आहे. लोकांनी पुढाकार घेतला म्हणून हे शक्य झालंय. लातूरच्या हिरव्या भविष्याचा हा प्रवास थांबलेला नाही. अजून हजारो झाडं लावण्याचं उद्दिष्ट ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनने ठरवलं आहे. लातूरच्या फुफ्फुसांसाठी हा प्रवास असाच सुरू राहील. निसर्गाचं रक्षण हे फक्त घोषणांनी नाही, तर अशा कृतिशील उपक्रमातून होत होतं, हे लातूरकरांनी दाखवून दिलंय. ग्रीन लातूरच्या या ऑक्सिजन फॅक्टरीला आपली दुनियादारीच्या प्रफुल्लित शुभेच्छा. आपली दुनियादारी, वैशाली पाटील, लातूर.